Kolhapur शहरातील एकोणतीस कनिष्ठ महाविद्यालयांसाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी अकरावी प्रवेशाची पहिली फेरी शिक्षण उपसंचालक कार्यालयाकडून पूर्ण करण्यात आली आहे. यामध्ये विज्ञान शाखेसाठी तीन हजार आठशे चव्वेचाळीस तर वाणिज्य शाखेसाठी सहाशे त्र्याहत्तर विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात आला आहे, अशी माहिती सहाय्यक शिक्षण संचालक स्मिता गौड यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी प्रमुख महाविद्यालयांच्या कट ऑफमध्ये दोन टक्के वाढ झाल्याचंही त्यांनी सांगितलं.
यंदा दहावी परीक्षेचा निकाल सत्तावीस मे रोजी झाला. तेव्हापासून अकरावीची प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. शिक्षण उपसंचालक कार्यालयातर्फे केंद्रीय समितीकडून अकरावी प्रवेश प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. विज्ञान आणि वाणिज्य इंग्रजी माध्यमासाठी ही प्रवेश प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. शहरातील एकोणतीस कनिष्ठ महाविद्यालयात या दोन्ही शाखेसाठी सात हजार दोनशे चाळीस जागा उपलब्ध आहेत. यामध्ये विज्ञान शाखेसाठी पाच हजार नऊशे साठ प्रवेश क्षमता आहे. त्यासाठी सहा हजार दोनशे बावन्न प्रवेश अर्ज आले होते. त्यातून सहा हजार एकशे एकतीस प्रवेश अर्ज पात्र ठरले. त्यापैकी तीन हजार आठशे चव्वेचाळीस विद्यार्थ्यांना पहिल्या फेरीत विज्ञान शाखेत प्रवेश देण्यात आलाय, अशी माहिती सहाय्यक शिक्षण संचालक स्मिता गौड यांनी पत्रकार परिषदेत दिली. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी प्रमुख महाविद्यालयांच्या कट ऑफमध्ये दोन टक्के वाढ झाल्याचंही त्यांनी सांगितलं. वाणिज्य शाखेसाठी एक हजार ब्याण्णव अर्ज प्रवेशासाठी पात्र ठरले होते. यापैकी पहिल्या फेरीत आज सहाशे त्र्याहत्तर विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात आलाय, अशी माहिती सहाय्यक शिक्षण संचालक स्मिता गौड यांनी पत्रकार परिषदेत दिली. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी Vivekanand college, new college, commerce college, D D Shinde college यासह प्रमुख महाविद्यालयांच्या कट ऑफमध्ये दोन टक्के वाढ झाल्याचं स्मिता गौड यांनी सांगितलं. पहिल्या फेरीमध्ये प्रवेश दिलेल्या विद्यार्थ्यांनी पंचवीस जूनपर्यंत आपल्या महाविद्यालयात प्रवेश घ्यावा, असं आवाहन गौड यांनी केलंय. प्रवेशाची दुसरी फेरी सत्तावीस ते एकोणतीस जून या कालावधीत राबवण्यात येणार आहे, असंही यावेळी सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला A M Kotwal, V B Done, J R Joshi, Devendra Bhosale, Ganesh Katkar, M S Jadhav, Hanumant Birajdar उपस्थित होते.